नथुराम गोडसेंबाबत काय झालं ते मला माहिती नाही. आमचं सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील स्पष्टपणे माहिती आहे की ओबीसी समाजाचं संरक्षण आपल्याला करायचं आहे, त्यामुळं त्यांची ही भूमिका ती तशाच प्रकारची आहे. जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे तोपर्यंत काहीही झालं तरी आम्ही ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही. जर अशी वेळ आली की आम्हाला ओबीसीला संरक्षण देता येत नाही, मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेन, पण काही झालं तरी ओबीसींना या ठिकाणी अन्याय होऊ देणार नाही, ही भाजपची भूमिका आहे. आणि भुजबळ साहेबांशी मी स्वतः चर्चा करणार आहे. जे काही त्यांचे आक्षेप असतील त्यांनी निश्चित सांगावे. ओबीसींवर कुठलेही अन्याय होत असतील तर आपण त्यामध्ये परिवर्तन करू, त्यांच्यात आवश्यक त्या प्रकारे ज्या काही सुधारणा करायच्या त्या आपण करू. मुख्यमंत्र्यांचं मत आहे की आता जो काही घेतलेला निर्णय आहे तो कुठलेही सरसकट घेतलेला निर्णय नाहीये. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळेल. मीडियामध्ये येतंय, जे काही वेगवेगळे विषय मीडियामध्ये येतात त्या विषयांवर दोन्ही बाजूने संयम बाळगला पाहिजे. ओबीसी समाजाच्या बाजूनं किंवा मराठा समाजाच्या बाजूनं रिॲक्शन देणं हे अत्यंत अयोग्य ठरेल. माझं मत, सरकारची भूमिका बॅलन्स्ड आहे. सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही प्रोसेस सुरू केलेली आहे, त्यामुळं जे काही कायदेशीर प्रोसेस करून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे त्या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोग पूर्ण कारवाई करत आहे. अशा परिस्थितीमध्ये यावर मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम बाळगला पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टी जोपर्यंत सरकारमध्ये आहे आम्ही ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही.
पहिली गोष्ट तर मी अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की आमचं सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांना देखील हे स्पष्टपणे अतिशय माहिती आहे की ओबीसी समाजाचं संरक्षण आपल्याला करावंच लागेल, त्यामुळे त्यांचीही भूमिका ही तशाच प्रकारची आहे. आणि मी अगदी स्पष्टपणे सांगू इच्छितो की जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे तोपर्यंत काहीही झालं तरी आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. उद्या जर अशी वेळ आली की आम्हाला ओबीसीला संरक्षण देता येत नाही, मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेल, पण काही झालं तरी ओबीसींना या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होणार नाही, ही भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका आहे. आणि भुजबळ साहेबांना देखील माझं सांगणं आहे, मी त्यांच्याशी स्वतः चर्चा करणार आहे. जे काही त्यांचे आक्षेप असतील त्यांनी निश्चित सांगावे. जर कुठेही अन्याय होत असेल ओबीसीवर तर आपण निश्चितपणे त्याच्यामध्ये परिवर्तन करू, बदल करू, त्याच्यात आवश्यक त्या प्रकारे ज्या काही सुधारणा करायच्या आहेत त्या आपण करू. ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. प्रायमाफेसी आमचं मत अगदी स्पष्ट आहे आणि मुख्यमंत्र्यांचंही मत आहे की आत्ता जो काही घेतलेला निर्णय आहे तो कुठलाही सरसकट घेतलेला निर्णय नाही आहे. ज्यांच्या एंट्रीज आहेत त्यांना सरळतेने कसं मिळेल सर्टिफिकेट, एवढाच हा निर्णय आहे. त्यामुळे जे काही मीडियामध्ये येत आहे, जे काही आकडे मीडियामध्ये येत आहेत, जे काही वेगवेगळे विषय मीडियामध्ये येत आहेत, या विषयांवर दोन्ही बाजूने म्हणजे ओबीसी समाजाच्या बाजूने किंवा इकडे मराठा समाजाच्या बाजूने रिॲक्शन देणं हे अत्यंत अयोग्य ठरेल. माझं मत अतिशय स्पष्ट आहे, सरकारची भूमिका बॅलन्स्ड आहे. सरकार कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही प्रोसेस सुरू केलेली आहे. त्यामुळे जे काही कायदेशीर प्रोसेस करून मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे त्या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोग पूर्ण कारवाई करत आहे. अशा परिस्थितीमध्ये यावर मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम बाळगला पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टी जोपर्यंत सरकारमध्ये आहे आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही.